उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर राहुल गांधींनी मोदींवर टीका केली आहे. राफेलमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालंय असं राहुल गांधी म्हणाले. पंतप्रधान मोदींनी खुली चर्चा करावी. राफेलमध्ये घोटाळा झाल्याचं सुप्रीम कोर्टाकडून देखील आता स्पष्ट झालंय. सुप्रीम कोर्टाने मान्य केलंय की चौकीदार ही चोर है असं म्हणत राहुल गांधी यांनी मोदींवर निशाणा साधलेला आहे.
कुछ दिन पहले प्रधानमंत्री जी का एक इंटरव्यू आया था और उसमें प्रधानमंत्री जी ने कहा, पहली बार उन्होंने पत्रकार से, मतलब वो उनका उनका स्ट्रक्चर्ड इंटरव्यू होता है, वो किया और पत्रकार से उन्होंने कहा कि सुप्रीम कोर्ट ने मुझे सफाई सफाई दी है, सुप्रीम कोर्ट ने मुझे क्लीन चिट दी है, वगैरह वगैरह ने मुझे क्लीन चिट दी है। आज सुप्रीम कोर्ट ने क्लियर कर दिया है कि चौकीदार जी ने चोरी करवाई है। सुप्रीम कोर्ट ने एक्सेप्ट किया है कि राफेल मामले में कोई ना कोई करप्शन, कोई ना कोई भ्रष्टाचार हुआ है। और जैसे मैं पहले से कह रहा हूं, अगर राफेल मामले पे इन्वेस्टिगेशन होगा तो दो नाम है भाई और बहनों, दो नाम है, नरेंद्र मोदी जी और अनिल अंबानी जी। मुझे बहुत खुशी हो रही है कि जो मैं महीनों से कह रहा हूं कि हिंदुस्तान के प्रधानमंत्री ने एयरफोर्स का पैसा चोरी करके अनिल अंबानी जी को दिया है, तीस हजार करोड़ रुपए दिए हैं, उस बात को आज सुप्रीम कोर्ट ने मान लिया है और सुप्रीम कोर्ट इन्वेस्टिगेशन करना जा, करने जा रही है।
जोरदार शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी अमेठीतून लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरला आहे. मुंशीगंज गेस्ट हाऊस ते गौरीगंज कलेक्टर ऑफिसपर्यंत रोड शो करत राहुल गांधी यांनी अर्ज भरला. तीन किलोमीटरच्या या यात्रेत राहुल राहुलचाच नाद घुमताना पाहायला मिळाला. तर चौकीदार चोर ह्याच्या घोषणा देखील यावेळी ऐकू आल्या. आशीर्वाद आणि अभिनंदन यात्रा या रोड शो मध्ये राहुल यांच्यासोबत आई सोनिया गांधी, बहीण प्रियंका गांधी आणि मेहुणे रॉबर्ट वाड्रा हे देखील उपस्थित होते. दोन दृश्य आपण पाहतोय. ज्यावेळी राहुल गांधी अर्ज दाखल करत होते त्यावेळी त्यांच्यासोबत सोनिया गांधी, प्रियंका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा हे आहेत. आणि दुसरी दृश्य आहेत ती म्हणजे ज्यावेळेस रोड शो सुरू होता त्यावेळी कशा प्रकारे गर्दी होती त्यावेळची ही दृश्य. तर राहुल गांधी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यावेळी त्यांच्यासोबत पहिल्यांदाच मेवणे रॉबर्ट वाड्रा हे देखील उपस्थित होते. रॉबर्ट वाड्रा हे रोड शो ते अर्ज दाखल करेपर्यंत राहुल यांच्यासोबत पाहायला मिळाले. त्याचबरोबर आई सोनिया गांधी आणि बहीण प्रियंका या देखील राहुल गांधी यांच्यासोबत उपस्थित होत्या.
राहुल गांधी यांनी आज अमेठीतून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पहिला अर्ज त्यांनी केरळच्या वायनाडमधून केलेला आहे, तर दुसरा अर्ज त्यांनी अमेठीतून, जो काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे, तिथून दाखल केलेला आहे. आणि रॉबर्ट वाड रॉबर्ट वाड्रा हे देखील राहुल गांधी यांच्यासोबत उपस्थित होते. तर अमेठीमधली ही दृश्य आपण पाहतोय, ज्यावेळी तीन किलोमीटरचा अभिनंदन आणि आशीर्वाद यात्रा जी आहे हा रोड शो सुरू होता त्यावेळची ही दृश्य आहेत. संपूर्ण गांधी परिवार यावेळी एकत्र होता आणि ज्यावेळी राहुल गांधी उमेदवारी अर्ज भरत होते त्यावेळी देखील संपूर्ण गांधी परिवार एकत्र पाहायला मिळाला. दोन दृश्य आपण पाहतोय. पहिली दृश्य ज्यावेळी केरळच्या वायनाडमधून राहुल गांधी यांनी अर्ज दाखल केला त्यावेळची ही पहिली दृश्य आहेत, तर दुसरी दृश्य आहेत ती म्हणजे आजची, ज्यावेळी अमेठी हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार मतदारसंघ आहे त्यातून राहुल गांधी यांनी जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळची ही दुसरी दृश्य आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.